नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आपल्या सकलममध्ये स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या अनुषंगाने आज आपण ज्येष्ठ विचारवंत, इतिहासकार, इतिहास संशोधक म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते ख्यातनाम डॉक्टर रमेश जाधव सर यांची आपण मुलाखत घेतोय आणि त्यांच्याशी थेट संवाद साधतोय. सर, आपलं सकलममध्ये स्वागत आहे. दोन हजार सातपासून आपण अखंडपणे शिवचरित्रावरती काम करत आहात. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती दोन खंड आपले दोन भागांमध्ये ग्रंथ येत आहेत, ते खंड प्रकाशित होत आहेत. इतकं प्रदीर्घ लेखन झालेलं असताना सुद्धा आपण गेली दोन हजार सातपासून अखंडपणे काम करताय, याची नेमकी प्रेरणा काय आहे?
अगदी बालपणापासून शिवाजी महाराजांसंबंधी वाचत होतो, ऐकत होतो आणि त्यामुळं लहानपणापासून शिवाजी महाराज मनामध्ये इतके खोलवर रुतलेले आहेत, हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा की अनेक परकीय लोक लेखकांनी, अभ्यासकांनी शिवाजी महाराजांसंबंधी खूप लिहिलेलं आहे. म्हणजे अशी जगामध्ये अनेक भाषा आहेत की ज्या भाषेमध्ये शिवाजी महाराजांसंबंधी लिहिलं गेलं नाही. पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रेंच असेल, इंग्रजी असेल, या सगळ्या भाषेमध्ये महाराजांसंबंधी लिहिलं गेलेलं आहे. आणि त्याच्यावर सुरेंद्रनाथ सेन नावाचे इतिहासकार बंगालकडचे, त्यांनी फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजी नावाचा ग्रंथ संपादित केलेला आहे. त्याचं भाषांतर आता रोहित पवार नावाच्या एका व्यक्ती तरुणांनी केलेलं आहे, तेही चांगलं झालेलं आहे. आणि ते वाचल्यानंतर मला असं वाटलं की बाबा इतकं हे लोक लिहित आहेत, मग आपल्याकडून काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे असं वाटलं. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा की माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी माणसं आली सुदैवानं, की राची ढेरे असतील, यदी फडके असतील, राणा चव्हाण असतील, ही सगळी मोठी माणसं माझ्या आयुष्यामध्ये आली, धनंजय कीर असतील. आणि ह्यापैकी अनेक लोक शिवचरित्र लिहिणार होते, पण त्यांच्याकडनं ते पूर्ण झालेलं नाही. हा मनामध्ये कुठेतरी ती माझ्या खंत होती. म्हणजे धनंजय कीर लिहिणार होते, प्रबोधन ठाकरे लिहिणार होते, अनेक लोक लिहिणार होते, पण त्यांच्याकडनं अगं स्वतः सावरकर लिहिणार होते. टिळकांच्या मनामध्ये देखील तो विचार होता. मग ह्यांच्याकडनं अपूर्ण राहिली ती, म्हणजे त्यां त्यांनी ते काहीतरी व्याप त्यांचे मोठे, त्यामुळे ते राहून गेलं. आणि विशेषतः काय झालं की आमचे कोल्हापुरातलीच माझ्यापेक्षा ज्येष्ठ एक दहा अकरा वर्षांना मोठे असणारे ग्रस्त प्राध्यापक होते, ते आनंद वैराट शहाजी कॉलेजला प्राध्यापक होते. आणि त्यांचे आणि माझे जवळजवळ पन्नास पन्नास वर्षाहून देखील अधिक चांगले संबंध आहेत. ते जे वयानं मोठे जरी असले तरी माझे त्यांचे त्यांचं एक नालंदा नावाचं दुकान होतं, त्या दुकानात प्राध्यापक सगळी जमायची वगैरे.
तर त्यांनी मला हे केलं की बाबा तुम्ही शाहूचरित्र इतकं चांगलं लिहू शकताय, मग शिवचरित्र का लिहिणार नाही? तर त्यांनी अक्ष म्हणजे थोडंसं कोल्हापुरी भाषेत म्हणायचं म्हटलं तर प्राध्यापक आनंद वैराट यांनी मला घोड्यावर बसवलं हे लिहिण्यासाठी. आणि तिथून पुढं मग त्याची त्यांची ती प्रेरणा. त्यानंतर कोल्हापुरामध्ये महाराष्ट्र ग्रंथ भांडार म्हणून आहे, तर महाराष्ट्र ग्रंथ भांडारचे जे मालक होते प्राध्यापक शशिकांत कुलकर्णी, हे माझे शिक्षकही. माझं पहिलं समाजशास्त्राचं पुस्तक देखील त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला काढलं. आणि अतिशय प्राध्यापक आणि विद्यार्थी अशी न संबंध राहता मैत्रीचे संबंध राहिले आणि त्या माणसानं जीवापाड माझ्यावर प्रेम केलं. आणि त्यांनाही असं वाटायचं की कुठेतरी तू हे काम करावंस. मग त्यांनी आपल्याकडचं डॉक्टर बाळकृष्णांचं इंग्रजी चरित्र जे आहे शिवाजीचं, शिवाजी the great, याची चार खंड मला पहिली आवृत्ती त्यांनी भेट दिली की हे रमेश तुझ्याकडे घे, तू हे म्हणजे असं. त्यानंतर हे राची ढेरे जे आहेत ते लोकसाहित्याचा मोठा अभ्यासक, हे शाहू छत्रपती हे पुस्तक त्यांनाच मी अर्पण केले. तर त्यांनी मला जवळजवळ चाळीस पुस्तकं दिली त्यांच्याकडची, शिवाजी महाराजांच्यावरची दुर्मिळ पुस्तकं. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की तो माणूस इतका मोठा किंवा माझ्यावर त्यांचं इतकं प्रेम की ते दक्षिणेकडे स संशोधनासाठी निघाले ते. मग तिथं कार घेऊन आले ते, इथं माझ्याकडे गाडी थांबवली आणि आली घरामध्ये. आणि इंग्लिश रेकॉर्ड ऑन शिवाजी नावाचं पुस्तक आहे इंग्रजीमध्ये, मोठं आहे ते पुस्तक आहे माझ्या इथं. ते परांजपे आणि पोद्दार यांनी ते एडिट केलेलं आहे. ते पुस्तक मला ते भेट देऊन गेले आणि म्हणले ह्याचा तुम्हाला फार उपयोग होईल. आणि ह्याच ग्रंथातील म्हणजे पत्र पत्रांचं पुस्तक आहे ते, शिवाजी महाराजांच्या संबंधीची पत्र वगैरे आहेत सगळी, ब्रिटिशांची वगैरे सगळी पत्र आहेत. मराठी भाषांतर पण झालेलं आहे तीन खंडामध्ये. शिवकालीन पत्रसार संग्रह या नावानं म्हणजे record on English record on Shivaji याच ग्रंथातील पत्र मराठीमध्ये आणलेली आहेत. असे तीन खंड आहेत याचे, शिवकालीन पत्रसार संग्रह. मुद्दा असा याच्यामध्ये महत्त्वाचा, त्याचा तो मुद्दाम तुम्हाला सांगतो की ही पत्र मराठीमध्ये आणताना ज्यांनी हे काम केलं त्यांना जे नको होतं ती पत्रबरोबर त्यांनी टाळलेली आहेत. चाकण सनद नावाची म्हणजे एक पत्र आहे की ज्याच्यामुळे शिवाजी महाराजांचा जन्म हा पंधराशे एक शके पंधराशे एकोणपन्नास वैशाख शुद्ध द्वितीया किंवा तृतीया, म्हणजे ही हिंदू तारीख झाली, आणि इंग्रजी तारखेप्रमाणे आठ एप्रिल एकोणीसशे सत्तावीस सॉरी सोळाशे सत्तावीस असा तो भाग आहे. तर ती चाकण सनद जी आहे ती चाकण सनद ह्या मराठी ग्रंथातून काढून टाकलेली आहे.
म्हणजे हे संशोधनाच्या ह्याच्यामध्ये म्हणा किंवा ह्या ग्रंथनिर्मिती म्हणा, शिवाजी महाराज असू देत किंवा इतर लोक असू देत, ज्यांच्या हातामध्ये आत्तापर्यंत साधनं होती किंवा लेखणी होती म्हणा, त्यांनी आपल्या सोयीचं जे आहे ते समोर आणलं. आणि म्हणून शेजवलकरांसारखे लेखक असं म्हणतात की आत्तापर्यंत काय झालं, लिहिणारे लोक ब्राह्मण, वाचणारे लोक देखील त्यांचेच, त्यामुळं त्यांना जेवढं आवश्यक आहे लोकांच्या पुढं आलं पाहिजे तेवढंच त्यांनी आणलं आणि जे नको होतं ते टाळलं. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या इतिहासाची म्हणजे हेळसांड झाली किंवा महाराष्ट्राचा इतिहास सगळा दुर्लक्ष झाला. हे शेजवलकरांसारख्या मोठ्या इतिहास संशोधकाचं मत आहे की ज्यांनी ज्यांचं शिवचरित्र पूर्ण झालं नाही पण त्यांनी जमा केलेली साधनं, त्यांनी केलेल्या नो काढलेल्या नोट्स कसं कसं आपण लिहायची त्याची प्रकरणं, त्याचं जवळजवळ सातशे पानाचं पुस्तक आहे. म्हणजे ते प्रसिद्ध केलं आहे, मराठा मंदिरनं ते पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे, तेही माझ्याकडं उपलब्ध आहे.
अ, सर, अ, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज याचे अ, खंड येत आहेत, दोन भागामध्ये हा खंड प्रकाशित होतोय. एवढी सगळी पुस्तकं किंवा एवढं सर्व साहित्य अ, राजा छत्रपतींवरती प्रकाशित झालं असताना या ग्रंथामध्ये, या खंडांमध्ये काय वेगळेपण आहे?
तोच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता देवी काळे नावाचे एक इतिहास संशोधक आहेत, त्यांचंही शिवाजी महाराज नावाचं चरित्र आहे आणि ते कुरुंदकरांसारख्या लेखकानं म्हणा, अभ्यासकानं म्हणा त्याचं कौतुक केलेलं आहे. त्याच्या आधी केळुसकरांचं चरित्र आहे, कृष्णाजी अर्जुन केळुसकर, एकोणीसशे सातला लिहिलेलं शिवचरित्र आहे. हे ग्रस्त शिक्षक होते आणि प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढून त्या माणसानं शिवचरित्र छापलं आणि इंग्रजीमध्ये त्याचं ताकाखाव नावाचे मुंबईचे प्राध्यापक होते, त्यांच्याकडून त्याचं इंग्रजी भाषांतर करून घेतलं. आणि इंदूरचे यशवंतराव होळकर जे आहेत त्या यशवंतराव होळकरांनी चार हजार रुपये घालून त्या सगळ्या इंग्रजीच्या प्रती विकत घेतल्या आणि हे त्याला शाहू महाराजांची पण मदत आहे, बडोद्याचे सयाजीराव गायकवाडांची पण मदत आहे आणि त्या प्रती सगळ्या जगभर वाटल्या, त्यामुळे शिवाजी महाराज हे पोचू शकले. तर आत्तापर्यंत कसं होतं आहे, म्हणजे ह्या देवी काळेंचं एक लेख आहे, मुद्रा नावाचं एक मासिक आहे, त्रैमासिक, तर त्याच्यामध्ये एक असा लेख आहे की नवे शिवचरित्र कसे हवे असा लेख आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी दोन प्रश्न विचारले आहेत की नवे शिवचरित्र कसे हवे हा पहिला प्रश्न, आणि दुसरा प्रश्न नवे शिवचरित्र कसे असावे. हे प्रश्न दोन वेगवेगळे आहेत, ते सारखे वाटतात पण ते वेगवेगळे आहेत. आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्याला एखाद्या व्यक्तीचं चरित्र लिहायचं आहे त्या व्यक्तीसंबंधी आस्था पाहिजे, आदर पाहिजे, जिव्हाळा पाहिजे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा की ज्याच्या संबंधी लिहायचं आहे त्याच्या संबंधी साधनं गोळा केली पाहिजेत, ती साधनं मिळवली पाहिजेत. सुदैवानं मला राची ढेरे भेटले, प्राध्यापक आनंद वैराट भेटले, महाराष्ट्र ग्रंथ भांडार जे आहेत माधवारला त्याचे शशिकांत कुलकर्णी म्हणून मगाशी मी म्हणालो तुम्हाला, ते शशिकांत कुलकर्णी यांनी आपलं सगळे ग्रंथसंग्रह माझ्याकडे खुला केला ना. पुन्हा मांडे जे आहेत, प्रमोद मांडे हे पुण्यातले, ते वारले, कॅन्सरनं वारले. तर ते भारत इतिहास संशोधक मंडळाचे सभासद होते, त्यामुळे मला तिथले संशोधनाचे सगळे ग्रंथ मला मिळाले. पहिला अंक माझ्याकडे आहे, त्यांनी काढलेल्याचा पहिला अंक माझ्याकडे आहे आणि मी तो झेरॉक्स केलेला आहे. म्हणजे हे सगळं मिळालं. आणि त्या देवी काळेनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्याला लिहायचं आहे ना, मगाशी मी म्हण बोलालो की ज्याच्या संबंधी तुम्हाला ज्या चरित्र नायकासंबंधी लिहायचं आहे त्याच्यासंबंधी तुम्हाला आस्था पाहिजे, प्रेम पाहिजे, एक भाग. दुसरा भाग असा की त्या संदर्भातली साधनं तुम्ही गोळा केली पाहिजेत. तिसरा भाग असा की त्या साधनांचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. म्हणजे अनेक साधनं असतात, त्यातली सत्य कोण सांगते, खरं कोण सांगते, हे ह्याचं व्हेरिफिकेशन किंवा आपण त्याला मराठीमध्ये प्रचिती पाहणं याला म्हणतो, व्हेरिफिकेशन. मरा म्हणजे मराठीमध्ये शब्द आहे, पु ल भांडारकरांचं संशोधन, सामाजिक संशोधन पद्धती नावाचा ग्रंथ आहे. तुम्ही हा पेपर आमच्याकडे होता ठेवायला, तो मी शिकवला आहे तो पेपर, त्यामुळे मला हे बरेच ह्या संशोधनाची प्रक्रिया पूर्णपणे माहीत आहे. मग तिसरा भाग असा की ते प्रचिती पाहणं. आणि चौथा मुद्दा असा की लिहित असताना कुठल्याही प्रकारचा अभिनिवेश त्याच्यामध्ये असता कामा नये. जे लिहायचं ते जात, धर्म, वंश, भाषा वगैरे याच्या पलीकडे जाऊन त्या अभ्यासकाने लिहिलं पाहिजे. आणि तसं जर लिहिलं तरच ते चांगलं शिवचरित्र होणार आहे. आणि हे चार मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि पाचवा मुद्दा असा की हा जो शिवाजी महाराजांनी मुसलमानांचा जो संघर्ष आहे हा हिंदू मुस्लिम असा नाही आहे. हे मुसलमान तुम्ही परकीय आहात आणि आम्ही इथले आहोत आणि आम्हाला तुमच्या विरोधात हे हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे. त्याच्यामध्ये मुद्दा महाराजांचा असा आहे की ह्या मुस्लिम राज्यामध्ये आमच्या प्रजेची म्हणजे लोकांची अतिशय हलाखीची स्थिती आहे, ही मला बदलायची आहे आणि ती माझ्या हिमतीवर मी बदलणार आहे. मग वेळप्रसंगी त्यांनी आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह ह्या लोकांना सुरुवातीला हाताशी धरलेलं आहे. कशासाठी धरलेलं आहे की औरंगजेबाशी लढायचं आहे म्हणून. आणि तेही त्या औरंगजेब त्यांनाही त्रास देतोय म्हटल्यानंतर ह्या लोकांनी मदत केलेली आहे. नंतर म्हटले की ह्यांना औरंगजेबाशी लढून झाल्यानंतर ह्या लोकांच्याकडे बघता येईल, पण आत्ता मला त्यांची मदत हवी आहे, त्या पद्धतीने ते विचारत आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा भाग असा की दक्षिणेकडचा जो भाग आहे, दक्षिण भारत, तो महाराजांनी प्रदेश आपल्या राज्यासाठी निवडलेला आहे. तर शेजवलकर असं म्हणतायत की हा प्रदेश असा आहे की जिथं घोडा देखील जाऊ शकणार नाही, डोंगराळ प्रदेश आहे. आणि मग त्यामुळं दगस दग गोडसे नावाचे एक संशोधक होते, मोठा माणूस होता, अष्टपैलू अगदी, त्यांचं पुस्तक आहे संबंधित तलाश नावाचं. तर त्या पुस्तकात त्याने असं म्हण त्यांनी असं म्हटलेलं आहे, संबंधित तलाशाचा अर्थ तर्काचा घोडा. तर महाराजांच्या एका पत्रामध्ये असा उल्लेख आहे की औरंगजेबाला त्यांनी लिहिलेलं आहे की तुमचा घोडा, प्रत्यक्ष घोडा तर माझ्या भागामध्ये फिरू शकणार नाही, पण तर्काचा घोडा देखील माझ्या भागात येऊ शकणार नाही, असे महाराजांचे उद्गार आहेत. आणि हे सगळं मांडत असताना त्यांचं म्हणजे हा झगडा हिंदू मुस्लिम नाही हे ते तर झालंच, मग हे सगळं विचारात घेऊन आणि त्यांनी जे सांगितलं ह्या काळेनी ते लक्षात ठेवून मी त्या पद्धतीने ते चरित्र लिहायला लागलो. आता लिहित असताना काही प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाले, त्या प्रश्नांची ते प्रश्न मी त्या माझ्या प्रस्तावनेत मांडलेत,
बर.
त्याची उत्तरं तिथे दिली नाही, तुम्ही उत्तरं माझ्या चरित्रामध्ये वाचा. मग त्यातले एक दोन चार प्रश्न मी तुम्हाला सांगतो.
नक्की.
जन्मतारखेसंबंधी वाद आहेत,
हो.
त्याच्यावर मी फार पूर्वीपासून पुढारीमध्ये माझे लेख आले, महाराष्ट्र टाइम्सला लेख आला त्याच्यावर. तर जन्मतारीख सोळाशे सत्तावीस की सोळाशे तीस हा प्रश्न मी उपस्थित केलेला आहे, त्याचं उत्तर तुम्ही माझ्या ग्रंथात बघा.
सोळाशे तीस.
दुसरा प्रश्न असा की शिवाजी महाराज राजा म मिर्झाराजे जयसिंगांच्या सांगण्यावर आग्र्याला गेले, तर काही लोक असं म्हणतात की आग्र्याला गेले ते औरंगजेबाला मारणार होते, असं नाही आहे. भेटणार होते आणि भेटून त्याला काही स सडेतोड उत्तरं त्यांचे ठरलेलं होतं, त्या पद्धतीने त्यांनी उत्तरं दिली. म्हणजे त्यांच्या मनामध्ये त्यांना मारणं हा भाग नाही की आपण जाऊन आम्ही कुठल्या पद्धतीने आम्ही हे राज्य निर्माण करतोय ही भूमिका मांडायची, असं त्याचं होतं. तिसरा भाग असा प्रश्न असा की ते निसटले कसे आग्र्यातून. आता काही लोक काय असं म्हणतात की बाबा ते त्या पेटारातून वगैरे हे सगळं, तोही काही लोकांचा मुद्दा आहे, पेटाऱ्यातून वगैरे गेले तो भाग आहे, ते काय प्रश्न नाही. पण ज बाहेर पडल्यानंतर त्यांनी बैरागाचा पोशाख केलेला आहे आणि बैरागाचा पोशाख करून भगवी कपडे वगैरे घातलेत आणि त्यांना चांगल्यापैकी अनेक भाषा येत होत्या. हे शिवाजी म्हणजे संभाजीला भाषा येत आणि शिवाजी महाराजांना नाही होय, असं कसं होईल. तर मग त्यामुळं ते हिंदी बोलणं, उर्दू बोलणं वगैरे त्यांना जमत असल्यामुळं ते चालत चालत गे आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि तसे ते चाळीस दिवसामध्ये राजगडावर आलेले आहेत. पण सांगताना त्यांनी ते संभाजी पाठीमागं राहिलेला होता, ते मोरोपंतांच्या मेहुण्याकडे तो होता आणि तो पाठीमागं आहे हे त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही, कारण त्याला त्रास होईल आणि तो येण्याची वाट बघेपर्यंत त्यांनी आपण राजगडावर आलेलो आहोत हे जाहीर केलेलं नाही. आलं का लक्षात? आणि मग त्यानंतर त्यांनी म्हणजे जाहीर केलं आपण आता राजगडावर पोचलेलो आहोत. प्रत्यक्ष ते चाळीस दिवसामध्ये आलेले आहेत, पण लोकांना वाटते की दोन तीन महिने लागली त्यांना यायला, हे खोटं आहे. आणि ते प्रमोद मांडेंनी जे मगाशी मी तुम्हाला उल्लेख केला, त्यांनी त्या मार्गावरून दोन वेळा ते फिरलेले आहेत प्रत्यक्ष मोटरसायकलीवरून. आग्र्याहून महाराज आले कसे आणि जाताना गेले कसे. सतरा ऑगस्टला ते आलेले आहेत ना, कुठं, राजगडावर. तर हे त्या मा मांडेंनी अक्षरशः म्हणजे ते दोन वेळा ते अक्षरशः हे होते, त्यांनी ते मांडलेलं आहे. हे असे प्रश्न उपस्थित करून मी ते त्याची मांडणी केलेली आहे. आणि मांडणी करत असताना की कुठल्याही प्रकारचा अभिनिवेश त्याच्यामध्ये ठेवलेला नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की लोकांच्या डोक्यामध्ये जे आहे की हा झगडा किंवा हा संघर्ष हिंदू मुस्लिम आहे असं नाही आहे. महाराजांनी अनेक मशिदींना मदत केलेल्या आहेत. त्यांच्या सैन्यामध्ये आरमाराचा प्रमुख मुस्लिम आहे, त्यानंतर तोफखान्याचा प्रमुख मुस्लिम आहे, अफजल खानाच्या वधाला जाताना जे दहा अंगरक्षक घेतले त्याच्यामध्ये एक मुस्लिम आहे, मादारी मेहतार जो आहे तो मुस्लिम आहे, तो महाराजांच्या जागी झोपलेला आहे. अहो किती ह्या लोकांनी त्याग केला आहे, हे कुठं मांडतो आपण? हे कोण सांगत नाही ना. हे आता बोलून असं हे जे हिंदुत्ववादाचा प्रचार करतायत ते लोक हे सांगत नाहीत ना.
बरोबर,
हे मुसलमानांचं कॉन्ट्रीब्युशन या राजा शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यामध्ये किती आहे हे सांगितलं जात नाही.
अगदी.
हे सांगितलं गेलं पाहिजे ना. काय त्याच्यात चुकीचं आहे?
म्हणजे राजा शिवछत्रपतींची लढाई जी काही होती ती हिंदू मुसलमान अशी नसून ती रयतेसाठी होती असं म्हणायचं आहे का आपल्याला?
हो हा नाही ते रयतेसाठी अगदी अगदी. कारण ह्या मुस्लिम राज्यामध्ये ह्या प्रजेला म्हणजे इथं राहणाऱ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये किंवा इतरत्र अतिशय हालाकीचं जीवन होतं. त्यांना बऱ्याच वेळा बऱ्याच प्रकारची बंधनं, जे जे आकारासारखी बंधनं वगैरे हे सगळा प्रकार तिथं होता ना. आणि हे सगळं काढून टाकण्यासाठी महाराजांना ते पाहिजे होतं. म्हणजे त्यांच्या मनामध्ये माझी जनता किंवा माझे जे लोक आहेत ते सुखानं, समाधानानं आणि सुरक्षितपणे जगावं यासाठी महाराजांचा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच त्यांनी ते केलं ना. हे सगळं मी मांडलेलं आहे. आणि पुन्हा मग माझ्या प्रस्तावनेमध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांच्यासंबंधी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
अ, सर, अ, याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का की सद्य परिस्थिती महाराष्ट्राची बघता किंवा देशाची परिस्थिती बघता इतिहासाचा विपर्यास केला जातोय का?
अगदी इतिहासाचा प्रयास केला जातोय. म्हणजे आता हे लोक जे आहेत, तर नावं मी सांगत नाही, एक दोन चार लोक तर असे आहेत की अक्षरशः ते खोटं सांगतायत सगळं आणि इतिहासाचा विपर्यास करून लोकांची दिशाभूल करतायत. हे वाईट आहे ना. हे तुम्हाला आत्ता बरं वाटेल हो, पण का नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप करायची पाळी येईल. कारण असं जर घडायला लागलं, तुम्ही जरा एखाद्या विशिष्ट धर्माविरुद्ध, आणि धार्मिक अधिष्ठान नाहीच आहे ना, शिवछत्रपतींच्या राजाला धार्मिक अधिष्ठान वगैरे प्रकार नाही आहे. हे सरळ सरळ लोक सुखानं जगावेत त्यांचं पत्र आहे की मला या देशामधल्या गाई म्हणा, ब्राह्मण म्हणा किंवा इतर जे हे आहेत त्यांना सुखानं जगता यावं आणि बाकीचे माझे सामान्य सामान्य लोक जे आहेत त्यांनाही जगता यावं, आणि यासाठी माझा प्रयत्न आहे. हा हा प्रयत्न करत असताना मी कुठला कुणालाही माझ्या राज्यामध्ये त्रास होणार नाही, अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही याची मी काळजी घेणार आहे. एक उदाहरण म्हणून मला तुम्हाला सांगतो. पनवेलजवळ परवळगड नावाचा एक गड आहे, तिथे एक राजपूत किल्लेदार होता. तर वीरसिंग त्याचं काहीतरी नाव आहे. तो किल्ला महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि त्यात तो वीरसिंग मारला गेला, तो राजपूत होता तो. तर त्याची आई आणि त्याची मुलं म्हणजे त्या बाईची नातवंड बाजूला अशी उभी आहेत, अक्षरशः अशी थरथर कापतायत. महाराजांनी किल्ला आपल्या ताब्यात घेतलेला आहे, किल्ल्याची पाहणी करण्यासाठी निघणार आहेत, बाजूला सगळे मावळे आहेत. महाराजांचं लक्ष जातं. लक्ष गेल्यानंतर महाराज तिथं गेलेले आहेत त्या बाईंच्या जवळ, त्या आजींच्या जवळ, आणि अक्षरशः पायाला हात लावून नमस्कार केला. त्या नातवंडांना, म्हणजे त्या राजपूत किल्लेदार होते त्याची मुलं, त्यांना जवळ घेतलेलं आहे, त्यांना थोपटलेलं आहे, मायेने बोलवलेलं आहे. आणि त्या ती स्त्री म्हणजे त्या किल्लेदाराची आई आणि त्याची जी मुलं, त्यांना सन्मान केला आहे त्यांचा, त्या मुलांना कपडे, त्या त्या बाईंना पातळ वगैरे, आणि सुखरूपणे त्यांच्या गावी त्यांना पोचवा म्हणून सैनिकांना आदेश दिले. असा हा राजा आहे. म्हणजे हा कधी कुणाशी हे नाही. आता एक त्यांच्या संबंधी असं उठवलं जातं की चार ख्रिश्चन धर्मगुरू मारलेत. प्रत्यक्षात चार गुरु नाही, धर्मगुरू मारले नाहीत, एक किंवा दोन आहेत, त्याचेही पुरावे आहेत. पण हे लोक काय असतात, त्यांच्या विरोधात हे बाकीचे ख्रिश्चन लोक जे आहेत ना, की जेवढं शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलता येईल तेवढं बोलतात. अशा प्रकारच्या काही कहाण्या, कथा म्हणा, ह्या अशा पसरवल्या जातात.
अगदीच सर, शेवटचं शेवटाकडे येतो या खरं तर मुलाखतीची आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण इतिहासावरती प्रदीर्घ चर्चा करणारच आहोत त्याच्यानंतर, परंतु एक शेवटचा प्रश्न असा आहे की जे आपण खंड लिहिला आहे की युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज हा ग्रंथ नेमका कधी प्रकाशित होणार आहे आणि वाचकांसाठी तो कधी उपलब्ध होईल?
हे आता पहिला खंड जो आहे तो आता एप्रिलमध्ये प्रसिद्ध होईल, पण तो विक्रीला असणार नाही.
हां
दोन्ही खंड एकत्रित विक्रीला येण्यासाठी साधारणपणे मेमध्ये कार्यक्रम होईल, मे किंवा जूनमध्ये कदाचित जाईल. आणि त्यावेळेला मग साधारणपणे दोन्ही खंड एकत्रित जेवढ्या कमी किमतीत देता येतील तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि प्रकाशक तो अतिशय रिच प्रोडक्शन करणार आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे कागद चांगला, त्याचा आकार,
हां
पुस्तकाचं मुखपृष्ठ जे आहे ते संजय शेलारनी काढलेलं आहे. मोठा चित्रकार आहे कोल्हापुरातला, ग्रामीण भागातले, ते गारगोटी भागातले आहेत, पण मोठा चित्रकार म्हणजे ज्यांची जहांगीर आर्टला प्रदर्शनं भरतात असा तो चित्रकार आहे, पण अतिशय साधा सरळ माणूस आहे. त्यांनी काही चित्र काढली तर रेखाटली, ती त्या पुस्तकात आहेत.
अगदी.
मुखपृष्ठ त्यांचंच आहे. आणि चेतन कोळी नावाचे प्रकाशक आहेत,
हां.
त्यांचं प्रकाशन आहे हे. त्यांनी हे काढले हे सगळे.
नक्कीच.
म्हणजे कृष्णा पब्लिशर्स म्हणून ते चेतन कोळींचं प्रकाशन आहे, त्यांच्यामार्फत हा ग्रंथ बाजारात येतो आहे.
हां. नक्कीच. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती सहाशे सहाशे पानाचे दोन खंड, एक खंड दोन भागांमध्ये प्रकाशित होणार आहेत आणि तो लवकरच वाचकांच्या भेटीसाठी येईल. हे प्रकाशन साधारणतः मे किंवा जूनपर्यंत होईल असं जाधव सरांनी सांगितलं. या सगळ्यांमध्ये बोलत असताना त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची नमूद केली, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याची जी काही स्थापना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली ती कुठलीही धर्माच्या विरोधातली नव्हती, तर ती रयतेसाठी होती, गोरगरीब जनतेसाठी होती, त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कांसाठी होती. त्यामुळे धर्माचं युद्ध नसून हे रयतेच्या वरती होणाऱ्या अन्यायाच्या विरोधातलं युद्ध होतं, असं प्रतिपादन या ठिकाणी जाधव सरांनी केलं. सर, आम्हाला या मुलाखतीमध्ये वेळ दिलात त्याबद्दल सकलमकडून मनपूर्वक धन्यवाद. कॅमेरामन गायत्रीसह अक्षय जहागीरदार, कोल्हापूर.